रामकृष्ण हरी माऊली. महाराष्ट्राच्या परंपरेचा मानबिंदू आणि वारकऱ्यांच्या श्रद्धेचा महासागर म्हणजे आषाढी वारी. ज्ञानोबा तुकाराम हा अखंड जयघोष, विठू नामाचा गजर आणि टाळ मृदुंगाचा नाद. हरिनामाच्या या गजरात जेव्हा अवघी पंढरी दुमदुमून निघते, तेव्हा ती केवळ एक वारी नसते, ती असते अनोखी ऊर्जा, एक अविस्मरणीय सोहळा. लाखो वारकरी जेव्हा पायी पंढरीकडे धाव घेतात, तेव्हा त्यांच्या या पवित्र प्रवासात त्यांच्या आरोग्याची तितकीच काळजी घेतली जावी या उदात्त हेतूने पुण्यातील काही संवेदनशील डॉक्टरांनी एक अभिनव संकल्पना मांडली आहे. ही स्टोरी तुम्ही आवर्जून बघा, जिथे भक्ती आणि समाजसेवेचा अनोखा संगम पाहायला मिळतो. त्या सोहळ्याला, त्या वारीतल्या प्रवासाला त्यांनी स्नेहदिंडीच्या माध्यमातनं आरोग्य सेवेचा आणि जागृतीचा अनुभव आपल्यासोबत शेअर केलाय. तो बघा आणि ही स्नेहदिंडी काय आहे समजून घ्या.
अ, वारीची सुरुवात झाली आहे आणि वारी नेहमीच अ, चैतन्यदायी असते. आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याचं नाव पण आनंद वारी आहे. तो एक आनंद घेण्यासाठी जीवनातल्या बेसिक्सला, तो ग्राउंड लेवलला टच होण्यासाठी आपण नेहमी वारी केली पाहिजे. वारी आपल्याला शिस्त शिकवते आयुष्यामध्ये. पण याचबरोबरीने आम्ही डॉक्टर आहोत, तर डॉक्टर पेशंट नातं कुठेतरी दुरावतंय आणि त्यांच्यामध्ये एक दरी निर्माण होती, एक अविश्वासाचं नातं, म्हणजे विश्वासाचं नातं पाहिजे त्याच्याऐवजी अविश्वास निर्माण होतोय.
Turn left.
आणि त्यासाठी आम्ही आज या सामाजिक भावनेतून स्नेहदिंडी आयोजित केलेली आहे. स्नेहदिंडीचा उद्देश हा आहे की डॉक्टर आणि पेशंटच्या मधली जी दरी आहे ती सांधण्याचा प्रयत्न करावा, कारण ऍज अ डॉक्टर आम्ही चांगलं ट्रीट तेव्हाच करू शकतो ज्यावेळेला विश्वास असेल आणि आमच्यावरती पेशंटचा विश्वास असला तर पेशंटलाही उपचार लागू होतात. त्यामुळे हा एक मूळ उद्देश आहे आजच्या स्नेहदिंडीचा.
अच्छा, माझा एक साधा सोपा प्रश्न आहे की ग्रामीण भागातनं आलेले वारकरी अनेकदा भाविक त्यांना प्रसाद वाटत असतात म- आणि तो प्रसाद घेताना भाविक घेतात, मात्र अशा वेळेस वारकऱ्यांना पाण्याचा अभाव पडतो, त्याच्यामुळे पाणी आणि पोट हे आजाराचं मूळ कारण आहे असं मला वाटतं.
हो.
तर त्या वारकऱ्यांना काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की पाणी, अ, स्वच्छ पाण्याचं त्यांना मिळालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इलेक्ट्रोलाइट डिस्टर्बन्स पण होतो. सो खाण्यापेक्षा मला असं वाटतं वारीत चालताना पाण्याची जास्त गरज असते आणि त्यामुळे इलेक्ट्रोलाइट रिच फ्लुइड जर आपण घेतलं तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉल सॅचे आहे किंवा एनर्झाल आहे, अशा काही गोष्टी आपण पाण्यात टाकून जर त्या घेतल्या तर आपली खाण्याची गरज पण थोडीशी कमी होते आणि आपण फक्त जेवढं गरजेचं आहे तेवढंच अं, खाल्लं पाहिजे, कारण चालताना आपण अं, रक्तपुरवठा जो आहे तो स्नायूंकडे डायव्हर्ट होतो.
Right.
त्यामुळे खाण्याचं जे प्रमाण आहे वार वारीत चालताना, हे वारकऱ्यांना सांगायची गरज नाही, जे पूर्वीपासून करतात त्यांना माहिती असतं.
हो.
बरेच लोक उपवास करून पण चालतात, पण ते प्रमाण योग्य प्रमाणात राहिलं पाहिजे. आणि फूड आणि वॉटर हायजीन खूप महत्वाचं आहे. एस्पेशली पावसाळ्याच्या दिवसामध्ये आजार होऊ नये म्हणून स्वच्छ पाणी आणि स्वच्छ आहार हे घेणं खूप महत्वाचं.
डिहायड्रेशन टाळण्यासाठी साधा सोपा उपाय त्यांना.
डिहायड्रेशन टाळण्यासाठी पाण्याची आपली जी बॉटल आहे त्याच्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रोलाइट सोल्युशन म्हणजे इलेक्ट्रॉल सॅशे, एनर्जाल सॅशे असे टाकून तुम्ही ते घेतले तर तुमचं इलेक् हा लिंबू पाणी साखर टाकून, साखर मीठ टाकून सोपा उपाय तो पण आहे.
तुम्ही काय सांगाल? हा.
वारकऱ्यांनी आता आपले एवढे सामान घेऊन चालतात, त्याच्यात त्यांनी आपली आपली पाण्याची बॉटल बरोबर घ्यावी आणि रस्त्यात जे हे खाऊ वाटतात त्याच्याऐवजी पाण्याच्या बाटल्या लोकांनी द्याव्या.
हो.
स्वच्छ पाणी मिळेल आणि इन्फेक्शन नाही होणे आणि वारकरी ते डिहायड्रेशन होत नाही. चहा आणि सारखा चहा पिण्यापेक्षा पाणी पिलेलं जास्त बरं.
ते आतूनच आपल्याला अनुभवावं लागतं आणि नवविधा भक्तीमधली ही भक्ती असते आणि ईश्वराचं अनुसंधान हे नामस्मरणातनं ठेवावंच लागतं. आणि मी हे करते सांगायचं असतं, हे आपलं आपलं आतून जायचं असतं.
याची अनुभूती आणि प्रचलिती अ, काय अनुभव आहेत?
आपल्याला सच्चित आनंद चिन्मय म्हणजे आत्मानंद हा पुस्तकातून किंवा वाचून कळत नाही. तो जेव्हा आतून आपल्याला त्याचा आनंदाचा साक्षात्कार होतो, त्या चेहऱ्यावरती आपोआपच हसू उमटतं आणि स्मित हास्य उमटतं आणि आपलं मन केव्हा विठ्ठल विठ्ठल करत, रामकृष्ण हरीचा घोष करत पाऊले चालती
पंढरीची वाट.
पंढरीची वाट. या ज्या संतांनी लिहिलेले अभंग आहेत ते आपण ऐकत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत आणि तेव्हा ज्याचा अर्थ आतून उमटतो तेव्हा ते कष्ट जाणवतच नाही.
नक्की.
तर खेळ मांडी येला वाळवंटी काठी, त्याचे कितीतरी अभंग आता मला मनात आठवतात.
ओठावरती तुमच्या येत आहेत, बरोबर. अ, स्नेहवारी या संकल्पनेबद्दल काय सांगाल?
स्नेह स्नेह म्हणजे अं, एकमेकांशी जोडणं, प्रेमाने स्नेह जपणं ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि सनातन परंपरा आहे. स्नेह सेवा, सेवाभावी वृत्तीचे आम्ही डॉक्टर तर आहोतच, बरोबर आहे, आणि त्यात आम्ही स्नेहही जोडतो आहोत.
बरोबर. हम्म हम्म.
तसे सगळ्या स्नेही जनांची वारी असं मला म्हणता येईल.
बरोबर.
संत Dnyaneshwar Mauli आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात पुण्यातील या डॉक्टर मंडळींनी स्नेहदिंडीच्या माध्यमातून केवळ आरोग्य सेवाच दिली आहे असं नाही, तर त्यांनी आरोग्य जनजागृतीचा एक नवा अध्याय लिहिला आहे. भक्तीच्या या महामार्गावर त्यांनी आरोग्याचा दिवा तेवत ठेवण्याचं काम केलं आहे. ही दिंडी केवळ पंढरीच्या दिशेने, पंढरपूरच्या दिशेने वाटचाल आहे असं नाही, तर ती एक सेवाभावाची आणि संवेदनशीलतेची एक पाऊलवाट आहे असं म्हणावं लागेल. हा वारीचा अनुपम सोहळा आता आरोग्याच्या जागृतीसोबत अधिक समृद्ध झाला आहे आणि तो समृद्ध होत जावो हीच आशा. तुम्हा सर्व वारकऱ्यांना देखील पंढरीच्या वारीमध्ये जात असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, भरपूर पाणी प्या, एवढंच सांगेल. रामकृष्ण हरी माऊली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.